बोलून फक्त काही ना मोडतात नाती. नाती कधीच असं काहीतरी बोललो आणि मोडली असं होत नाही. याची सुरुवात फार आधीपासून झालेली असते की बोलून फक्त काही ना मोडतात नाती, वासाच पोखरुनी घर फोडतात नाती. बोलून फक्त काही ना मोडतात नाती, वासाच पोखरुनी घर फोडतात नाती. आणि तोडायला कुणीही असतो तयार मित्रा, असतात फार थोडे जे जोडतात नाती. तोडायला कुणीही असतो तयार मित्रा, असतात फार थोडे जे जोडतात नाती. आणि होतो जसा जसा हा माझा खिसा रिकामा, एकतीस तारीख, होतो जसा जसा हा माझा खिसा रिकामा, सोडून साथ माझी ते तोडतात नाती. शेवटी बरीचशी नाती इथेच असतात ना. होतो जसा जसा हा माझा खिसा रिकामा, सोडून साथ माझी ते तोडतात नाती. आणि ठेवू कसा भरवसा नात्यांवरी अशा मी, ठेवू कसा भरोसा नात्यांवरी अशा मी, वाटेत एकट्याला जे सोडतात नाती. ठेवू कसा भरवसा नात्यांवरी अशा मी, वाटेत एकट्याला जी सोडतात नाती. आणि एक शेर बघा कुठे चाललाय की दिसते तशी ना साधी ही, दिसते तशी ना साधी ही जात खेकड्याची, दिसते तशी ना साधी ही जात खेकड्याची, हटकून पाय माझा ही ओढतात नाती. दिसते तशी ना साधी ही ना ही जात खेकड्याची, हटकून पाय माझा ही ओढतात नाती. आणि दिसतो किती रिकामा आलेख जीवनाचा, दिसतो किती रिकामा आलेख जीवनाचा, माझ्या सुखी क्षणांना का खोडतात नाती. आणि अंतिम शेर आहे की जेव्हा कधी मला ही माझीच ओढ लागे, प्रवास अंतर अंतर्मनाकडे, जेव्हा कधी मला ही माझीच ओढ लागे, भलतीकडे मला काही ओढतात नाती, वासाच पोखरुणी घर फोडतात नाती. धन्यवाद.